विनोबा भावे 1885 1982, विनायक हरिहर भावे, गागोदे रायगडला जन्म. भूदान चळवळीचे जनक, ग्रामदान चळवळ, सूर्योदय चळवळीचे प्रणेते, पहिले वैयक्तिक सत्याग्रही. MP Chambal डाकूने समर्पण केले. घोषणा सब भूमी गोपाला की, जय जगत. ग्रंथ मधुकर, स्वराजशास्त्र, विचार जोशी, जीवनदृष्ट्या, गीताई साने गुरुजी, महाराष्ट्र धर्म मासिक, गोदावरी परुळेकर, वारली समाज, आदिवासी समाजकार्य, ग्रंथ जेव्हा माणूस जागा होतो. गोदावरी परुळेकर यांचा ग्रंथ जेव्हा माणूस जागा होतो. आणि अनुताई वाघ ग्रंथ कोसबाच्या टेकड्यावर, अनुताई वाघ ग्रंथ कोसबाच्या टेकड्यावर. परत एकदा विनोबा भावे 1885 1982, विनायक हरिहर भावे, गागोदे रायगडला जन्म. भूदान चळवळीचे भूदान चळवळ, ग्रामदान चळवळ, सूर्योदय चळवळीचे प्रणेते, पहिले वैयक्तिक.